नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपल्या Sachin k book review चॅनलवर. आज आपण एकदम जबरदस्त पुस्तक बघणार आहोत, नवीन जे आलेलं आहे, जे प्रत्येक M P S C अभ्यासासाठी लाईफ सेवर आहे. नाव आहे Appa Hatnure सरांचं M P S C एकवीस हजार प्रश्न, Lokseva Publication कडून आलेलं सातवी आवृत्ती पंचवीस आणि सव्वीस दोन हजार पंचवीस सव्वीस साठी. हे पुस्तक म्हणजे एम पी एस सीच्या तयारीसाठी एकदम ब्रह्मास्त्र आहे. चला तर मग बघूया यात काय काय भारी मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला ठाऊक आहे का, दोन हजार अकरा पासून ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आलेल्या सगळ्या फायनल कीज प्रश्नपत्रिका या पुस्तकात आहेत. हो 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 दोनशे पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका एकदम हाताशी. आता वेगवेगळं शोधायची कटकट संपली. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात आधी दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले दोनशे प्लस प्रश्नपत्रिका दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्न फायनल की नुसार सोडवलेला आहे, म्हणजेच गोंधळ नाही. पंधरा विषय आणि तब्बल दोनशे सेहेचाळीस उपघटकात नीट वर्गीकरण, त्यामुळे कुठला प्रश्न कुठल्या टॉपिकला बसतो हे पटकन तयार होतं. प्रश्नांची रचना नवीन ते जुनी, लेटेस्ट टू ओल्ड या पद्धतीने, म्हणजेच आधी नवीन ट्रेंड्स समजतो आणि मग मार्ग मागे जाता येते. इलिम एलिमिनेशन मेथड नीट सांगितलेली आहे, म्हणजे चुकीचे पर्याय काढून टाकून बरोबर उत्तर कसं शोधायचं हे शिकवलं जात येतं, शिकता येतं. प्रत्येक प्रश्नपत्रिकेत सगळेच प्रश्न दिलेले आहेत, काही स्किप केलेलं नाही. एक भारी चार्ट पण आहे. कुठल्याही वर्षी कुठल्याही परीक्षेला कुठल्याही उपघटकातला किती प्रश्न विचारले गेले ते सगळं एका टेबलमध्ये दिलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी फायद्याचं म्हणजे दररोज ठराविक प्रश्न सोडवले तर एकवीस हजार प्लस प्रश्नांचा खजिना तुमच्या हाताशी आहे. जुने पेपर्स बघून प्रश्नांचा ट्रेंड्स आणि पॅटर्न्स कळतो. फायनल की मुळे उत्तरांवर पूर्ण विश्वास ठेवता येतो आणि सराव जास्त झाला की एक्झाम हॉलमध्ये कॉन्फिडन्स आपोआप वाढतो. म्हणजेच हे पुस्तक म्हणजे एम पी एस सी प्रिलिमसाठी मास्टर की आहे. मग काय मंडळी, जर खरंच M P S C pass करायचं असेल तर Appa Hatnure सरांचं हे पुस्तक नक्कीच आपल्या स्टडी टेबलवर असायला हवं. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Sachin k book review चॅनलला, कारण पुढे अजूनही अशाच दमदार पुस्तकांचा समीक्षा आणि तयारीसाठी टिप्स घेऊन येणार आहोत. तोवर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.